मंडळी, कधी कधी काही व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये एवढं काही साध्य करून जातात की त्यांचा प्रवास ऐकताना प्रेरणा आणि अभिमान दोन्ही वाटतं. आणि असाच संघर्षमय पण अत्यंत प्रेरणादायी प्रवास होता नगर जिल्ह्याच्या मातीचा लोकनेते आणि आमदार शिवाजीराव भानुदास कर्डिले यांचा. आज आपण ज्या दिवशी दिवाळीचा उत्सव सुरू करत आहोत, आता त्याच दिवशी नगर जिल्ह्यावरती दुःखाची सावली पसरली आहे. कारण राहुरीचे विद्यमान भाजप आमदार आणि राज्याचे माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी वयाच्या 66व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. अल्पशा आजाराने त्यांचं निधन झालं आणि नगरच्या राजकारणातील एक धुरंधर व्यक्तिमत्व हरवलं. शिवाजीराव कर्डिले यांचा प्रवास म्हणजे संघर्ष, मेहनत आणि जनतेच्या विश्वासाची कहाणी आहे. सामान्य दूध विक्रेत्याच्या भूमिकेतून त्यांनी सुरुवात केली आणि हळूहळू राजकारणाच्या शिखरापर्यंत पोहोचले. नगर जवळच्या बुऱ्हाणनगर गावामध्ये त्यांचा जन्म झाला. बालपण साधं आणि कष्टाचं आणि ग्रामीण वातावरणामध्ये गेलं. माध्यमिक पर्यंत शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी व्यवसायाचा मार्ग निवडला. दूध विक्री आणि डेअरी उद्योगातून त्यांनी समाजामध्ये स्वतःची ओळख निर्माण केली. हळूहळू त्यांनी व्यवसायाला आकार दिला आणि लोकांशी जवळीक वाढवली आणि याच ओळखीच्या जोरावरती राजकारणामध्ये प्रवेश केला. बुऱ्हाणनगर ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून त्यांनी आपल्या राजकीय प्रवासाला सुरुवात केली. लोकांमध्ये लोकप्रियता, निर्णय क्षमता आणि नेतृत्व गुण यांच्यामुळे त्यांचा प्रभाव वाढत गेला. गावामध्ये रस्ते, पाणी, शाळा आणि शेती संबंधित कामांवरती त्यांनी भर दिला आणि त्यांच्या या कामामुळे ते केवळ सरपंच नव्हते तर जनतेचे प्रतिनिधी बनले. आता यानंतर त्यांनी नगर नेवासा मतदारसंघामधून अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आणि विजय देखील मिळवला. लोकांचा विश्वास त्यांनी मिळवला होता. आता अपक्ष म्हणून दोनदा आमदार होणं हे ते रिपीट आता अपक्ष म्हणून दोनदा आमदार होणं हे त्या काळामध्ये मोठं यश मानलं जात होतं. आता त्यानंतर त्यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि अखेर भाजप अशा वेगवेगळ्या पक्षांमधून राजकारण केलं. मात्र प्रत्येक टप्प्यावरती त्यांची ओळख होती लोकाभिमुख नेता. सन 2003-4 मध्ये त्यांनी राज्याचे मत्स्य व बंदरे विकास राज्यमंत्री म्हणून काम पाहिलं. या काळामध्ये त्यांनी ग्रामीण भागातील विकासावरती भर दिला. शेतकरी आणि गावकऱ्यांच्या प्रश्नांवरती त्यांनी आवाज उठवला. 2009 मध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली, पण पराभव झाला. पण त्यांनी हार अजिबात मानली नाही. पुढे 2014 मध्ये त्यांनी भाजपचा उमेदवार म्हणून राहुरी मतदारसंघातून निवडणूक लढवली. या निवडणुकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राहुरीमध्ये त्यांच्या प्रचाराची सभा घेतली होती. आता हीच ती वेळ होती जेव्हा कर्डिले नाव महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठामपणे उभं राहिलं. 2019 मध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार प्राजक्त तनपुरे यांनी त्यांचा पराभव केला, पण कर्डिले यांनी त्यानंतर देखील हार मानली नाही. 2024 मध्ये त्यांनी पुन्हा निवडणूक लढवत त्यांनी विजय मिळवला आणि मतदारसंघामध्ये आपलं वर्चस्व पुन्हा स्थापित केलं. शिवाजीराव कर्डिले यांचा राजकीय प्रवास जितका यशस्वी होता तितका संघर्षमय देखील होता. 2018 मध्ये त्यांच्यावरती अंधाराचं ढग आलं. शिवसेना नेते संजय कोटकर आणि वसंत ठुबे यांच्या हत्येच्या प्रकरणामध्ये त्यांना अटक झाली. त्या काळामध्ये जिल्ह्यामध्ये गदारोळ माजला राजकीय क्षेत्रामध्ये खळबळ उडाली होती, पण न्यायालयीन लढाईनंतर त्यांना जामीन मिळवला आणि पुन्हा राजकारणामध्ये दमदार पुनरागमन केलं. त्यांच्याच नेतृत्वाखाली त्यांनी अहिल्यानगर जिल्हा बँकेचे चेअरमन म्हणून देखील काम केलं. शैक्षणिक क्षेत्रात देखील त्यांनी योगदान दिलं. बाणेश्वर शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून त्यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली. त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये शेतकरी आणि ग्रामविकास हा त्यांच्या कामाचा केंद्रबिंदू राहिला. ते केवळ राजकारणी नव्हते, तर ग्रामीण भागातील प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारे लोकनेते होते. त्यांचे जावई संग्राम जगताप आणि नगरचे विद्यमान आमदार रोहित पवार यांच्याशी असलेले कौटुंबिक नाते देखील चर्चेत आहे. रोहित पवार यांनी त्यांच्या निधनानंतर दुःख व्यक्त करत म्हटलं की कर्डिले साहेबांचं जाणं म्हणजे एका कार्यकर्त्याचा मार्गदर्शक गमावणं आहे. तर मंडळी, जेव्हा आपण शिवाजीराव कर्डिले यांचा प्रवास पाहतो तेव्हा स्पष्ट दिसतं की संघर्षाशिवाय यश अजिबात नाही. दूध विकणारा तरुण जो आपल्या गावातल्या लोकांसाठी झटत होता, तो एक दिवस राज्याचा मंत्री बनला. आता हीच त्या मातीची ताकद आहे. हा प्रवास प्रत्येक तरुणासाठी प्रेरणादायी आहे. त्यांच्या जाण्याने नगर जिल्हा, राहुरी मतदारसंघ आणि संपूर्ण महाराष्ट्राने एक मेहनती जनतेचा नेता गमावलेला आहे. पण त्यांचं कार्य, त्यांचा संघर्ष आणि त्यांची ओळख कायम जनतेच्या मनामध्ये राहील. आणि अशा या लोकनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.